खोलून दे तरी, खोलून दे तरी.
सुरी आहे ना तिथे?
सुरी काय असेल हा?
असेल त्याच्यात.
सुरी आहे ना?
आहे ना.
सुरी आहे सगळं. हे बघ, हे बघ बाबू. हे बघ चिऊ काय, हे बघ काय करताय.
बाबड्या ते बघ काय ती बाबड्या.
काय फोटो काढते? केकचा फोटो काढून ठेवते.
बाबड्या राहिला, बाबड्या राहिला, बाबड्या राहिला.
चाटून खात आहे. हे बघा, हे मान हलवतो बघा, कशा कशा मान हलवतोय केक खाताना. सध्या आमचं नेट संपलंय, त्यामुळे व्हिडिओ कधी पडेल काय माहिती.
हात खराब करशील.
आज रविवार आहे ना, उद्या व्हिडिओ पडेल, उद्या व्हिडिओ पडेल. बाराच्या नंतर टाकणार व्हिडिओ.
अरे ठेव ना.
हे मस्ती चाललेली आहे. बाबू, कांदा लिंबू हवाय का?
हा, मग तिथं आहेस का?
वाव पप्पू, वा, हे बघ. ते
अरे तिथं आहेस का?
मोतो मोतो.
फ्लाईट मला घेऊन
दिसत नाही.
मार खाशील, मार खाशील.
चालव चालव.
मी आहे ना.
चालव बाबू. काय दिसतंय कुठे? हा, असं.
हा? लय ताकद आहे.
वा बाबू मस्त.
चालव चालव चालव. लय ताकद आहे.
हा बघ इकडे बघ.
जा आप्पाकडे बसा आता, बस.
आपटशील फक्त स्टेअरिंगवर.
जा आप्पाकडे.
बस करू.